तरी सर्व मच्छी विक्रेत्यांनी उद्या मंगळवार दिनांक सत्तावीस फेब्रुवारी पासून बांधण्यात आलेल्या मच्छी मार्केट मध्ये मच्छी विक्री करावी तसे न केल्यास पोलिसांच्या सहकार्याने कडक कारवाई करण्यात येईल संबंधित मच्छी विक्रेत्यांनी याची नोंद घ्यावी मिरगावडा बंदर मध्ये इतरत्र कुठेही मच्छी विक्री न करता मच्छी मार्केट मध्ये मच्छी विक्री करावी शिवाय नागरिकांनी मच्छी मार्केट येथे जाऊन मच्छी खरेदी करावी